हो हो, हे काय झालंय हे बघा, हे बघा, हे तर निवटीची जाडी एकदम पूर्ण काळी काळी झाली.
हे तर कावड केलंय भावाने पूर्ण इकडे.
हा पोखर माझे दोघे मित्र बघूया. आणि भरतीच्या पाणी आलेलं आहे जवळपास. आज आपण या जाळ्याच्या माध्यमाने पकडणार आहोत बोई मच्छी आणि चिंबोरी पकडण्यासाठी सुद्धा रेडी केली जात आहे पगोली. हेच ते जाळं जे समुद्राचे पाणी, जे भरतीच्या पाणी येणार आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि बोई मच्छी पकडणार आहोत. तर मग चला आता आपण जाळे टाकायला सुरुवात करू. आणि भरतीचं पाणी सुद्धा दिसू लागलेलं आहे. थोडी घाई करावं लागेल, नाहीतर मग जाळी टाकताना खूप त्रास होईल, म्हणून लवकरात लवकर जाळी टाकून घेऊ आपण. आणि हे आलेलं आहे भरतीचं पाणी, हे संपूर्ण जागा बुडून जाईल तेव्हा मासे लागायला सुरुवात होईल आणि त्याच्यासाठी जवळपास आपल्याला 1 तास तरी वाट पाहावी लागेल. आणि आता तुम्ही बघू शकतात की आपण किती लांब लचक जाळी टाकलेली आहे. तब्बल इथपासून आपण सुरुवात केलेली आहे जाळी टाकायची आणि तब्बल इथपर्यंत आपण ती जाळी लावलेली आहे. तर बघूया आता आपल्याला किती बोई मच्छी भेटेल ती. आपल्याला आता मच्छी किती भेटणार आहे ती नाही सांगू शकत, पण इथे मज्जा भरपूर करणार आहेत एवढं नक्की आहे. कारण आपण अशी 4 जाळी आपण टाकलेली आहे. एक जाळी अलीकडे आहे आणि 3 जाळी ह्या ठिकाणी आपण टाकलेली आहे. आणि इथे तिन्ही प्रकारची जाळी टाकून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक आपण जाळं इथे टाकलेलं आहे आणि जी 2 जाळी आहे या बाजूला आहेत 2 जाळी. तर बघूया, भरती पण आलेली आहे आणि थोडासा मोबाईल जपायला थोडासा प्रॉब्लेम होणार आहे इथे आणि हे खूपच जास्त खोल होऊन जात. त्याच्यासाठीच मी माझ्या मित्राचा सपोर्ट घेतला आहे. त्याच्या माध्यमाने मी हा व्हिडिओ शूट करून नंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण कसं पाऊस आणि पाणी ह्याच्यामध्ये मग ते सांभाळणं कठीण होतं. काय ओ हो हो, तर मनीषने पण टाकलंय झाड. काल भाजी होईल इतकी तर त्यांना बोई माशी सापडली होती. मनीष भाई, आज कसं काय, आज मित्र कुठे गेला?
नाही कसं
आलेला होता तो.
हो, काल त्यांनी दांडी मारले, त्याच्यामुळे आज गेला तो कामावर.
हो हो, कामावर गेले तो. Okay okay. आणि आम्ही आलो इथे मजा करायला. बघूया आता.
बापरे, पाण्याचा प्रेशर किती आहे, बापरे. मोठी भरती असल्यामुळे हा जो पाण्याचा प्रेशर आहे तो खूप जास्त दिसून येतोय. आणि ही जी आपण टाकलेली जाडी आहेत, काही वेळेनंतर आपण पाहायला जाऊया ती जाडी. आहे मनीष भाई, त्यांनी सुद्धा जाडी टाकलेली आहे. मस्त, ही मस्त आहे. सुहिंद बरोबर. ही आहे मोबाईल ठेवण्याची पिशवी, ज्याच्यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो. पण कदाचित ह्याचंही ह्या ठिकाणी काहीही काम नाही आहे, कारण एकदा पाणी ह्याच्यामध्ये शिरलं की मोबाईल हा खराब होऊ शकतो आणि म्हणून खूप सांभाळून ह्या सर्व गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर चला,
किती लांब लचक झाडं टाकलं हे तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा, इथून आपण सुरू केले आणि तब्बल थर्माकोल आपल्याला दिसतात. आणि हे बघा, पूर्ण म्हणजे त्या बांधापर्यंत आपण टाकले हे झाडं.
चला तर मग आता आपण जाळं पाहायला सुरुवात करू. इथे जाळ्यामध्ये चिंबोऱ्या सुद्धा लागतात आणि ही बघा, लगेच आपल्याला एक चिंबोरी सापडलेली आहे, ही तुम्ही बघू शकता. पण चिंबोरी खूपच लहान आहे. पण जर ही चिंबोरी ह्या जाळ्यातून काढली नाही तर आपलं पूर्ण जाळं हे खराब करू शकते आणि म्हणून ही चिंबोरी आपण काढून घेणार आहोत. आता मात्र माझ्या मित्र निखिलने सुद्धा जाडी टाकलेली आहे आणि आता आपण त्याला भेटायला जाऊ. चला.
बघा बघा कशी निवटी सापडली आमच्या निखिलला. झाड टाकलंय भारी भारी. हे बघा.
आणि इथेच आपण जे चौथं झाडं टाकलेलं आहे ते सुद्धा आपण इथे आता बघून घेऊ, कारण सर्वात जास्त माशी म्हणजे इथेच लागते आणि इथे आपण आता बघायला सुरुवात करतोय.
ब्राईटनेस हे काय नाही.
आणि इथे झाडं टाकलेलं आहे आम्ही आणि
बघूया जाळ्यामध्ये काय लागलेलं आहे की नाही.
बघूया इकडे काय होतंय.
अरे बाप रे, हो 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 हो, हे काय झालंय?
ओ हे भावाने काय केलंय?
हे बघा, हे बघा, हे तर निवटीची जाडी एकदम पूर्ण काळी काळी झालेली आहे.
हे तर कावड केलंय भावाने पूर्ण इकडे.
बघा बघा, हो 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 हो
बघा जरा बघा. अरे बापा बापा, देखो, रुको रुको अभी देख.
हो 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 हो. विशाल भाई, विशाल भाई, विशाल भाई, दाखवा दाखवा, यांना दाखवा कशी निवटी लागली ते बघा.
अरे अरे, ही काय निवटी लागली.
हे बघा, हे बघा, वाह, किती मोठी मोठी लागलेली.
वा वा वा, पहिल्यांदा येऊन ना पूर्ण हा आम्ही ते कावड केले.
बापरे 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 बापरे. खोल पाणी आहे.
अरे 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 अरे, क्या कर रहे
आता आता काढून आणि घरी जाऊन आता फ्राय करणार आहे. पण
कहा चालू नाही, चालू से
काय सांगतो या हा आपला मनीष भाऊ, मनीष भाऊ खूप
मनीष भाऊ आपला
अरे मी मोठ्या
मच्छी पकडलेले आहेत
इकडे
खूप मजा आहे इकडे.
लाईव्ह में.
भावाने बॉय मछली पकडले.
खूप खूप मच्छी पकडलेले आहे आणि आपण निवटे पकडायला लागलो आहे आणि निवटी इकडे कावड केलेली आहे आम्ही आता.
नेवटी आहे, नेवटी काय कमी नाही इकडे. आम्ही पूर्ण आख भरून पकडले. मनीष उचल जातो
काय काय करा
लेन्स पण काय.
खूप बाय, खूप बाय. ऐ जवळ इथून आव नाही वाडा तिंगा नका जाऊ, इथून ये, इथून.
मनीष काढवा लाग.
काय मजा नाही काय.
मनीष आला ती जरा उचलवा.
भाई को हे दिखाओ, हे बघा, हे बघा, ही मच्छी आहे.
ये देखो भाई मनीष, मारा पण धरने देंगे व्हिडिओ जरा.
हरका हरका मग तो तिने हातामध्ये दिला ना का गया फिरी चालू आहे ना, पण
चालू रिटर्न नाही म्हणतो चालू.
त्यांना बटना मसाला करून स्टॉप करून.
अरे सर आलं सर जरा तू
ओ हो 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 हो,
अहो तुम्हाला आता इकडे कावड दाखवतो आम्ही. ही नेवटी,
हे बघ,
हे बघा,
ही नेवटी, ही बघा,
हे बघ किती लागत आहे ते.
हे बघा.
नेवटीची काही कमी नाही इकडे. बस
ओ हो हो भाई, ओ हो हो हो, बहुत बडी निवटी है.
बस बस बस.
चला, आणि आता हा ब्लॉग आता इथेच आपण संपूया आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. पण त्याच्यासाठी नक्कीच तुम्हाला आमच्याच चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तरच असे व्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आणि नवीन भागातील नवीन कोकणातील जगण्याचे स्टाईल पद्धती ही आम्ही तुमच्यासमोर सादरही करू. आणि आजच्या दिवशी आपण तुम्हाला नमस्कार करू. Bye bye.